मोहिनीताई प्रेम एकतर्फी नसावा, अनुकूल चव्हाण. पुसद तालुक्यातील हुडी या गावी गणपती उत्सवानिमित्त आरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आमदार इंद्रनील नाईक यांच्या पत्नी सौ मोहिनीताई नाईक, अनुकूल विजयराव चव्हाण आणि गावातील महिला सरपंचासह सर्व गावकरी हजर होते. या कार्यक्रमात मोहिनीताई नाईक यांनी आपले विचार मांडताना हुडी गावातील जनता नाईक परिवारावर खूप प्रेम करते आणि ते प्रेम असेच टिकवा असे सांगितले. त्यानंतर अनुकूल चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मोहिनीताई नाईक यांच्या परिवारावर जनतेचे प्रेम आहे, पण हे प्रेम फक्त एकतर्फीच असून आपण आणि नाईक परिवाराने ही जनतेशी प्रेम करावे. जर नाईक परिवाराला जनतेशी प्रेम असते तर पुसदपासून हुडीला येणारा रस्ता जो पूर्णपणे खराब झाला आहे तो रस्ता बनवून त्यांनी त्यांचे प्रेम दाखविले असते. त्यामुळेच फक्त एकतर्फी प्रेम हे किती दिवस राहणार किंवा टिकणार अशी खोचक प्रतिक्रिया दिली. यावर उपस्थित गावकऱ्यांनी प्रचंड टाळ्या वाजवून अनुकूल चव्हाणचे समर्थन केले. त्यावेळेस मोहिनीताई यांनी काही सांगण्यासाठी माईक मागितला, पण अनुकूल चव्हाण यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून सर्व युवकांनी फक्त मोबाईलमध्ये वेळ वाया घालण्यापेक्षा नोकरी व्यवसाय करण्यासाठी प्रयत्न करावे, मी तुम्हाला पूर्ण सहकार्य करीन असे भाषण दिले. परंतु संपूर्ण भाषणाचे सार म्हणजे नाईक परिवारावरील जनतेचे एकतर्फी प्रेम नाईकांच्या नाकर्तेपणामुळे संपले आहे व जनता नाईकांपासून दुरावली आहे हेच निघाले. या प्रसंगावरून पुढच्या काळात नाईक आणि चव्हाण यांच्यातील जुगलबंदी आणखी रंगणार हे स्पष्ट झाले.
काही प्रेम दिवडी तीरच सध्या एकतर्फी प्रेम, जो प्रेम जनता तमाम करनी छे तम भी जनता करो, ये रोड बना दो, ये नूर हमार कर दीजिए तो। एक तरफा प्रेम कतरा तम करिया, दी तरफा प्रेम करो। अब सरपंच पत्नी से आमदार पत्नी से दोन गामेर वतीती मैं विनंती करू છું. आता प्रसादन अब काही क्षणमय महाप्रसादेर આપણે છે ને घाईच काही मार माता भगिनी उपास पकड मेली जातू जातू एकच वात कुचू अतराशे युवा जनसमुदायच आताच मन पाचशे छचार दकारेच जत्रा उत्साह ते गणपती मांडरेचो बेटा, जत्रा उत्साह ते ती सेवालाल महाराजेर तम जयंती साजरी करो तो जत्रा उत्साह ती आपण शिवाजी महाराज छत्रपती जयंती साजरी करायचा वत्राच उत्साह ती आपलं आयुष्य कधीतरी सुंदर करेर तम प्रयत्न करो, नोकरीलार लागो, आचे कामेलार लागो, व्यवसाय चालू करो, ढोर ढांडो आतराच डेअरीम काही कर सकाचा काही ती यात्रा सुपीक छ, ओमाय नवीन काही कर सकाचा काही. आता नोकरी जर निकळली तर तो अभ्यास करण कधी लाग सकाचा काही. नोकरी कमी पडली तर तो दुकान कधी लाग सकाचा काही. आचे कामेत लागो, आचे मार्गेत लागो, जत तमने साथ लागिय वत हमार साथ तमने रिये म शब्द तुझू. रामचंद्र सत महाराज नमन करू छु. गणपती बाप्पा संत सेवालाल महाराज धन्यवाद.
मोरया! की जय!